दो मस्ताने चले जिंदगी बनाने,
बंदे सयाने और नाम के दीवाने.
हाँ, दो मस्ताने चले जिंदगी बनाने,
बंदे सयाने और नाम के दीवाने.
किसी हसीना से महाजबीना से,
किसी हसीना से महाजबीना से, दिल को बचाते हुए अखियां लड़ाने,
अखियां लड़ाने. दो मस्ताने चले जिंदगी बनाने,
बंदे सयाने और नाम के दीवाने.
अरे दो मस्ताने चले जिंदगी बनाने,
बंदे सयाने और नाम के दीवाने.
किसी हसीना से किसी हसीना से महाजबीना से,
महाजबीना से, दिल को बचाते हुए अखियां लड़ाने.
मित्रांनो, युरोपमधला पहिला व्लॉग. मी आलोय फिरायला आणि मी आलोय Spain मध्ये. Spain मध्ये काय नाव आहे याचं? अं, थांबा, आठ- मी आठवतो, लय अवघड नाव आहे, थोडस गेस करायला. लॉल मोर्ते डेमार, Lloret de Mar असं लोकेशन आहे. बीच इथं आणि तिकडं आलोय मी. आता तुम्हाला दाखवतो काय काय आहे इथं. बघा, इकडे लहान मुलं खेळत होते. मित्रांनो, मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. कसा आहे असं समुद्र, फीलिंग लाईक गोवा. हा बघा समुद्र मित्रांनो. अरे बापरे, ब्युटी ब्युटी ब्युटी.
हो, काय नाही, नुसतं पाणी आहे. लोक आहेत बघा इथं भारी भारी, इथं बघू शकता. <laughs> भारी म्हणजे नुसतं दिसायला भारी आहेत, बाकी लोक सगळे सारखीच आहेत. कुठं पण जावा लोक सारखीच असतात, फक्त दिसायला रंग वेगळा आहे त्यांचा. त्या साईडला बीच आहे ना, तो मासे पकडतोय. व्ह्यू म्हणतात तो हा. नमस्कार, चला मित्रांनो, इथं जर गाड्या पार्क करायच्या असेल ना, इथं हे असं बिलिंग करून नंबर सिलेक्ट करून गाडी पार्क करायला लागते आणि इथं सगळे कार्डने पेमेंट करायला लागतं. ही अशी सिस्टीम इथं गाड्या पार्क करताना, झोना ब्लावा. आणि मग हे असे पार्किंगला लावतो. असं कुठं पण गाडी नाही लावू शकत आपण इथं, नाही का? अरे बीच जवळच आहे इथनं. I thirty बघितली का तुम्ही? हे बघा, <laughs> I thirty Hyundai. Beach life baby. काय फुटबॉल खेळतात ते, कसली लोक त्यांनी टॅटू कसलं काढले. मला वाटतंय तो छाती काढून एवढं चालतोय ना, तोंडाच्या आधी छातीच पुढे येते त्याची. आजोबा काय हेल्प पाहिजे का आजोबांना? पोहायला आजोबांचं शूज माझ्यासारखं आहे सेम. आतमध्ये जायला तिकीट नाही ना रे? नाही, इथं वॉटर स्पोर्ट आहे आणि वॉटर स्पोर्ट करायला तिकीट काढू शकतो तुम्ही. आता बीचवर पाऊल ठेवतोय. अरे रे रे, कसली वाळू आहे इथली. गोव्यापेक्षा बीच भारी आहे इथला.
ओ मित्रांनो, तुम्हाला लाल परी दाखवतो पुढे गेल्यावर. हे बघा. अरे इथं काय चालू आहे बीचवर? काका काकू कसे नाचतात ते बघा. Show your skill set. Show more. You are on camera. You will be caught in four K. Yeah.
Yeah, good. What you got? Mbappe. <laughs> Good. Enjoy. This is an anchor. Special Olympus. Lloret de Mar. कसं आहे बघ ना हे. हे ते अँकर ओढण्यासाठी आहेत. काय लिहिलंय याच्यावर? इंग्लिशमध्ये लिहिलंय का? Electrically powered capstan use on the this beach nineteen thirty four to nineteen seventy five for hauling in the fleet of seventeen vessels, eight to ten meters in length, six to ten tons gross tonnage, used solely for fishing for fatty fish. ह्यांनी ते ओढण्यासाठी हे करतात शिप, लाईक दिस. इथं दिसते बघा, हे फिशला ग्रॅब करतात आणि ह्यांनी इकडं ही दोरी इथं याला अटॅच करतात आणि ओढ- ओढली जाते ती. आणि तो अँकर होता हा वाला. आणि हे ओढण्यासाठी कुत्रे अलाउड नाही आहेत. हा पण एक अँकरच आहे. आणि ह्याला साखळी बघा कशी आहे. ही साखळी आहे आणि हा पूर्ण लोखंडाचा आहे, पूर्ण गंजला आहे. अँकोरा, अँकोरा.
कसली साखळी आहे ती, जड एकदम हेवी आहे रे. अँकर अख्खा गंजलाय. हे बघा, बघू शकता तुम्ही. ओके, अँकर आणि हे ह्याच्या साखळीचं एंड आहे. साखळी आणि अँकर, केवढी मोठी साखळी आहे त्याची. यांनी नाईन्टीन सेवन्टी ऐक ना, हो जाएगी बल्ले बल्ले, हो जाएगी बल्ले बल्ले. अरे तोफीने काय उडवणार आहे हा? काहीच राहिलं नाही.
अरे काढ ना, अरे व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ, व्हिडिओ. मरमेड.
Hola, señor.
डॉगेश. मित्रांनो, टी शर्ट बघा काय काय भेटतं तिथं. I love Barcelona, Latinas, milfs, tequila, big dick sixty nine, Loreto sixty nine, I love big dicks. पडलं होतं आता.
ਪਰ ਇਹਦੀ ਜਿੱਧਰ ਜਿੱਪ ਵਾ, ਆਹ ਦੇ ਪੁੱਠਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਦੋਨਾਂ ਪਾਸੇ ਜਿੱਪ ਆ।
How much for this?
One ninety-nine.
One ninety-nine.
हे बघा मित्रांनो, इथं Lloret de Mar beach जवळ चालताना जे जमिनीवर हातांचे ठसे दिसतात ना, हे काही साधे नाहीत. हे जे नाव दिसतात ना तुम्हाला, हे प्रसिद्ध लोकांचे आहेत. म्हणजे जसे की कलाकार, स्पोर्ट्समॅन आणि मोठे कोण व्यक्ती जे इथे फिरायला आलते त्यावेळेस त्यांनी त्यांच्या हातांचे ठसे घेऊन आठवण म्हणून इथं हे केले. भारी वाटतंय ना. शॉपिंग स्ट्रीट, गर्दी नाही एवढी शॉपिंग स्ट्रीटला. सगळं उतारावर बांधलं यांनी आणि वरती चढायचं म्हणजे फुल पायाची जीवाची दमछाक. हे बघा, हे एवढं खाली चालत आलो आम्ही आणि हे चढावर आहे. डकी फज फजी डक. तर मित्रांनो, Lloret de Mar या शहरामध्ये आम्ही एक इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. रेस्टॉरंटचं नाव आहे इंडियन किचन कुना हिंदू आणि इकडं गणेश आहे. आतमध्ये बघूया कसं आहे. सुख म्हणजे काय हेच Spainला येऊन हे भजी खायचे, कांदा भजी. आणि ही चटणी.
मला नुसतं तेल आहे.
कशाला सुख, अप्रतिम सुख, मस्त वाटलं. व्हेज पकोडा. टॉयलेटची हॉरर स्टोरी सांग दाखवतो तुम्हाला मित्रांनो. टॉयलेट बघा इकडं खाली. बूम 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 चांगलं आहे. इकडं महिलांचं आहे, इकडं पुरुषांचं आहे. बूम. कसं आहे?